राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन. पंतप्रधान मोदींनी दररोज त्यांच्या कपड्यांचा लिलाव करावा, उद्धव ठाकरे. BSNL ला ग्राहक मंचाचा दणका, ग्राहकास योग्य सेवा सुरू न केल्यास 5,000चा दंड. अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या नराधमास 10 वर्षाची सक्त मजुरी. परीक्षा काळात भारनियमन बंद करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा युवक काँग्रेसचा इशारा. बारावीची परीक्षा देऊन परतताना रुई येथील अपघातात शारदाचा मृत्यू. आता बातमीपत्र विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकदा घातलेल्या सुटाला जर कोट्यावधी रुपये लिलावातून मिळत असतील तर त्यांनी त्यांच्या इतर कपड्यांचाही रोज लिलाव करावा. या लिलावातून देशातील काळे धंदे नक्कीच बाहेर पडेल, असा खोचक सल्ला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मोदींना दिला आहे. शिवसेनेचे मुखपत्र सामनाच्या अग्रलेखातून मोदींच्या सुटावर ठाकरे शैलीत टिप्पणी करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या महागड्या सुटावरून मागील काही दिवसांपासून बराच वाद निर्माण झाला होता. सुटावरून टीकेचे लक्ष्य बनलेल्या मोदींनी त्यानंतर हा सूट लिलावात काढण्याचा निर्णय घेतला. हा सूट तब्बल 4 कोटी 31 लाख रुपयांना विकला गेला. या सगळ्यांचा परामर्श घेता सामन्याच्या अग्रलेखातून उद्धव ठाकरे यांनी मोदीवर खोचक टिप्पणी आणि विरोधकावर टीकाही करीत एकाच दगडात दोन पक्षी मारण्याचा प्रयत्न केला आहे. ग्राहकाला योग्य सुविधा न देणे, ग्राहकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करणे, ग्राहकांसोबत आरेवारीची भाषा करणे, कंपनीला हे वर्तन चांगलेच अंगलट आले असून ग्राहक मंचाने BSNL कंपनीला 5,000 रुपयाचा दंड ठोठावला आहे. शहरातील आनंदनगर भागात राहणाऱ्या शंकर मारुती इंगळे यांनी BSNL कंपनीकडे 4 वर्षापूर्वी कॉईन बॉक्ससाठी 1,000 रुपये डिपॉझिट केले होते. कंपनीने मात्र वेळेवर त्यांना कोणत्याही सुविधा दिल्या नाहीत. एवढेच नाही तर त्यानंतरही वेळेवर बिल न देणे, डुप्लिकेट बिलासाठी पुन्हा पुन्हा चकरा मारण्यास भाग पाडणे, काही तक्रार असल्यास ग्राहकांशी उद्धट वागणूक करणे आदी प्रकाराविरोधात शंकर इंगळे यांनी येथील ग्राहक मंचात ऑक्टोबर 2014 मध्ये तक्रार दिली होती. ग्राहक मंचाच्या अध्यक्षा स्मिता कुलकर्णी यांनी सदरील प्रकरणी अभ्यास करून निकाल देताना शंकर इंगळे यांच्या बाजूने न्याय दिला असून BS कंपनीला डिपॉझिट 1,000 सह 2010 पासून 9% दराने व्याज व मानसिक त्रासाचे 2,500 असा एकूण 5,000 रुपयाचा दंड ठोठावला आहे.
आपल्या 7 वर्षाच्या पुतणीवर बलात्कार करणाऱ्या 40 वर्षाच्या नराधम काकाला येथील पहिले जिल्हा न्यायाधीश SB Maske यांनी 10 वर्ष सक्त मजुरी आणि 2000 रुपये दंड ठोठावला आहे. किनवट तालुक्यातील एका गावातील आई वडील आपल्या शेताच्या कामावर गेले. त्या 3 मुले त्यांची घरीच राहिली. त्या मुलामध्ये 2 मुली आणि 1 मुलगा होता. दिनांक 4 ऑगस्ट 2013 रोजी आई वडील कामावर गेल्यानंतर बालिकेच्या वडिलांचे मोठे भाऊ तेथे आले. त्या बालिकेला खाऊ देतो असे सांगून आपल्या घरात नेले आणि तिच्यावर बलात्कार केला. झालेली घटना कोणास सांगू नको अशी धमकी सुद्धा दिली. परंतु आई वडिलांना हा गावातील आरोग्य केंद्रात तपासणी केल्यानंतर हा प्रकार कळाला. त्यानंतर किनवट पोलीस ठाण्यात 7 वर्षाच्या निरागस बालिकेवर बलात्कार करणारा नराधम राजू रानबा भालेराव वय वर्ष 40 यांच्या विरुद्ध तक्रार दिली. किनवट पोलिसांनी लहान मुलांवर लैंगिक अत्याचार कायद्याच्या कलम 4 नुसार गुन्हा दाखल केला. बलात्कारी राजूला अटक झाली. त्यानंतर आज न्यायालयाने दिलेल्या निकालावरून या नराधमास 10 वर्षाची सक्त मजुरी सुनावली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462 266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालय नवा मोंढा नांदेड येथे लोकसभा युवक काँग्रेसची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळेस राज्याचे माजी गृहमंत्री व राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते RR Patil व कॉम्रेड गोविंद पानसरे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सध्या 10वी व 12वीची परीक्षा चालू असून भारनियमन पूर्णपणे बंद करण्यात यावे याचे निवेदन मुख्य अभियंता शेख यांना देण्यात आले. वरील संदर्भातील भारनियमन बंद न झाल्यास युवा काँग्रेसतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा जिल्हा युवक काँग्रेसतर्फे देण्यात आला. शारदा बालाजी श्रीरामे ही पानभोशी येथून येता 12वीची परीक्षा देऊन मुखेडकडे परत असताना रुई वसंतनगर दरम्यान ट्रॅक्टरने मोटरसायकलला धडक दिल्याने मोटरसायकलवरील सुनीता ही जागीच ठार झाली, तर तिचा सक्का भाऊ गंभीर जखमी झाला आहे. गुरुदेव विद्या मंदिर मुखेड येथील सहशिक्षक बालाजी श्रीरामे यांची मुलगी शारदा पानभोसी येथे इयत्ता 12वीत शिक्षण घेत होती. काल परीक्षेचा पहिलाच दिवस होता. 12वीची परीक्षा देऊन मोटरसायकलवरून सुनीता तिच्या भावासोबत मुखेडकडे येत असताना पाठीमागून येणाऱ्या ट्रॅक्टरने धडक दिल्याने सुनीता जागीच ठार झाली, तर तिचा भाऊ गंभीर जखमी झालाय. जखमीवर मुखेड येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार चालू आहेत. शारदा हिच्या पार्थिवावर तिच्या मूळ गावी बेरगाव येथे रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले. या अपघातामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. पंतप्रधान मोदींनी दररोज त्यांच्या कपड्यांचा लिलाव करावा, उद्धव ठाकरे. BSNL ला ग्राहक मंचाचा दणका, ग्राहकास योग्य सेवा सुरू न केल्यास 5,000चा दंड. अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या नराधमास 10 वर्षाची सक्त मजुरी. परीक्षा काळात भारनियमन बंद करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा युवक काँग्रेसचा इशारा. 12वीची परीक्षा देऊन परतताना रुई येथील अपघातात शारदाचा मृत्यू. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडतंय काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.